लाडका भाऊ योजनेचे अर्ज सुरू झालेले आहेत. लाडका भाऊ म्हणजे कोणती योजना? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी म्हणजेच लाडका भाऊ योजनेसाठी जे अर्ज सुरू झालेले आहेत ते अर्ज करण्याची जी पद्धत आहे, अर्ज कसा करावा, अर्ज करताना कोणकोणती कागदपत्रे अपलोड करायची आहेत, त्यानंतर कोणकोणती डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत, अर्ज कोणत्या वेबसाईटवरती करावा, नोंदणी कशी करावी, या संदर्भातील संपूर्ण माहिती अगदी डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळू शकेल. आता थोडक्यात ही जर योजना जर तुम्ही समजून घ्यायचं झालं तर हे जे पैसे मिळणार आहेत हे काही महिन्याला मिळणार नाहीत, म्हणजे निरंतर मिळणार नाहीत. ज्यावेळेस प्रशिक्षण आयोजित होणार आहे त्यावेळेस 12वी पास युवकांना 6,000 रुपये प्रति महिना स्टायपेंड, लक्षात ठेवा हे स्टायपेंड आहे, हे स्टायपेंड आहे. हा लाडकी बहीण योजनेसारखा मासिक वेतन नाही किंवा मासिक अनुदान नाही, हे फक्त स्टायपेंड आहे. जोपर्यंत तुम्हाला प्रशिक्षण चालू आहे तोपर्यंतच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत, त्यानंतर पैसे मिळणार नाहीत. परंतु ज्या युवकांना या योजनेसाठी अर्ज करायचे आहेत ते अर्ज करू शकतात. 12वी पासना 6,000 रुपये स्टायपेंड, जर ITI झालेला असेल, पदविका झालेली असेल, डिप्लोमा झाले असेल तर तुम्हाला 8,000 रुपये प्रतिमाह स्टायपेंड मिळू शकतं. आणि जर तुमच्याकडं डिग्री असेल, पदवी असेल, तर पदव्युत्तर असाल तुम्ही, तर अशा वेळी तुम्हाला 10,000 रुपये प्रतिमाह स्टायपेंड मिळू शकतं. तर या योजनेसंदर्भात अगदी डिटेल माहिती घेऊयात, माहिती जाणून घेऊयात की कशी आहे ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अर्थात लाडका भाऊ योजनेसाठी जे अनुदान आहे ते असं आहे, जे बेरोजगार तरुण 12वी पास आहेत त्यांना 6,000 रुपये प्रति महिना विद्यावेतन मिळणार आहे. ITI किंवा पदविकाधारक जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना 8,000 रुपये प्रति महिना विद्यावेतन मिळणार आहे. ज्यांच्याकडे पदवी आहे किंवा जे पदव्युत्तर आहे अशांना 10,000 रुपये प्रति महिना मिळणार आहे. तुम्ही जर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्य योजना अर्थात लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज करू इच्छित असाल तर हा ऑनलाईन अर्ज कसा करावा लागतो या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमच्या गुगलच्या सर्च बारमध्ये टाईप करा महास्वयं, त्यानंतर अशा प्रकारची एक लिंक येईल, त्यावरती क्लिक करा. या ठिकाणी महास्वयं या वेबसाईटवरती तुम्हाला जाऊन ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. ही वेबसाईट कधीकधी ओपन होण्यास खूप लोड घेते, त्यामुळे जर वेबसाईट ओपन होत नसेल तर पुन्हा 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 प्रयत्न करत राहा. तर अशा पद्धतीनं या वेबसाईटचा या ठिकाणी तुम्हाला इंटरफेस दिसेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण म्हणजेच CMYKPY अशा प्रकारची ही एक योजना या ठिकाणी आहे. या लिंकवरती क्लिक कराल तर या ठिकाणी योजना संदर्भातील सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसू शकेल. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर या लिंकवरती क्लिक करा. या ठिकाणी अशा प्रकारची एक PDF open होईल, यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे.
आता परत एकदा बॅक या. या ठिकाणी जॉब सीकर असं एक बॉक्स आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. परंतु तुम्ही जर नवीन असाल तर त्यासाठी तुम्हाला नोंदणी करणं गरजेचं आहे. तर ही नोंदणी कशी करावी लागते? तर नोंदणी करण्यासाठी नोंदणी या लिंकवरती क्लिक करा, या बटनावरती क्लिक करा. मग अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. या ठिकाणी लाभार्थीचा अर्जदार जो आहे त्याचं पहिलं नाव टाकायचं आहे, आडनाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर वडिलाचे नाव टाकायचं आहे, जन्मतारीख टाकायची आहे आणि I have the last name in Aadhaar, जर आधार कार्डवर लास्ट नेम असेल, आडनाव असेल, त्याचप्रमाणे I have middle name, जर तुमच्या आधार कार्डवर पूर्ण नाव असेल तर दोन्ही बॉक्सला या ठिकाणी चेक करा. त्यानंतर दिलेल्या पर्यायामधून तुमचं लिंग सिलेक्ट करा. त्यानंतर आधारचा जो नंबर आहे तो नंबर टाका, मोबाईल नंबर टाका आणि दिलेला कॅप्चा कोड या ठिकाणी टाका आणि कॅप्चा कोड टाकून नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. आता जसंही तुम्ही नेक्स्ट या बटनावरती क्लिक कराल तर या ठिकाणी अशा प्रकारचा एक OTP तुमच्या दिलेल्या नंबरवरती जाईल. या ठिकाणी तो OTP दिलेल्या चौकटीत टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर कन्फर्म या पिवळ्या रंगाच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता OTP confirm झाला असून अर्ज भरण्यास या ठिकाणी सुरुवात करायची आहे. या ठिकाणी पहिले नाव, मिडल नेम, आडनाव या ठिकाणी ऑटोमॅटिक आलेले आहे. आईचे नाव टाकायचे आहे, जन्मतारीख टाकायची आहे, लिंग निवडायचं आहे, देश निवडायचा आहे, राज्य, जिल्हा, तालुका, शहर, गाव, मातृभाषा आणि तुमचा पत्ता, त्याचप्रमाणे पिनकोड, राष्ट्रीयत्व, धर्म, वैवाहिक स्थिती इत्यादी माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. राष्ट्रीयत्व, धर्म, वैवाहिक स्थिती, जात प्रवर्ग, जात किंवा पोटजात आणि स्वयंरोजगार करण्यास इच्छुक आहात का, असेल तर हो या बटनावरती क्लिक करा, नसेल तर नाही या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर आहे क्वालिफिकेशन. क्वालिफिकेशनमध्ये शैक्षणिक अर्हता गट या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यावर तुम्हाला अनेक प्रकारचे पर्याय दिसतील, त्यामधून योग्य तो पर्याय तुम्हाला या ठिकाणून निवडायचा आहे. क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला स्ट्रीम निवडायचं आहे, शिक्षण निवडायचं आहे. त्यानंतर विशेषीकरणमध्ये तुम्हाला माहिती टाकायची आहे, पात्रता निवडायची आहे, माध्यम निवडायचं आहे, संस्था कॉलेज या ठिकाणून निवडायचे आहेत आणि बोर्ड विद्यापीठ या ठिकाणून निवडायचं आहे. तुमचा भ्रमणध्वनी टाका, तुमचा भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईल नंबर टाका, दूरध्वनी क्रमांक असेल तो टाका, ईमेल ID टाका, सेट केलेला पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला आता पासवर्ड सेट करायचा आहे. कमीत कमी 8 आणि जास्तीत जास्त 24 शब्दांच्या दरम्यानचा पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. पासवर्डमध्ये जे विशेष अंक आहेत ते टाकायचे आहे. तर सेट केलेला पासवर्ड संकेतांक पुन्हा प्रविष्ट करा. या दोन्ही ठिकाणी पासवर्ड व्यवस्थित टाकल्यानंतर खाते तयार करा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
आता हे बघा, जसे तुम्ही खाते तयार करा या बटनावरती क्लिक कराल, टच कराल, तर या ठिकाणी एक मेसेज आलेला आहे, after successful registration please log in, add your remaining education qualification. आता या ठिकाणी आपली केवळ नोंदणी झालेली आहे. आता उर्वरित जे क्वालिफिकेशन्स आहे, जे तुमचे शिक्षण झालेलं आहे, त्या संदर्भातील सविस्तर माहिती तुम्हाला लॉग इन केल्यानंतर टाकायचं आहे. तर आता परत एकदा या वेबसाईटवरती या. या ठिकाणी आता तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक युजर ID आणि पासवर्ड आलेला असेल, तो दिलेल्या चौकटीमध्ये टाका. एंटर रजिस्ट्रेशन IDमध्ये तुमचा रजिस्ट्रेशन ID टाका, जो की तुम्हाला आत्ता तुमच्या मोबाईलवरती आलेला आहे. त्याचप्रमाणे पासवर्ड देखील या ठिकाणी टाका, जो की तुम्ही आत्ता सेट केलेला आहे. रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी लॉग इन झालेला आहात. आता या ठिकाणी तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती टाकायची आहे, शैक्षणिक माहिती टाकायची आहे. या ठिकाणी तुम्ही जर जास्त शिक्षण घेतलेलं असेल यापेक्षा, तर ती माहिती देखील तुम्ही टाकू शकता. यामध्ये शैक्षणिक माहिती आहे, स्किल, वेकेशन, कोर्स डिटेल आहे. जर तुम्ही एखादा कोर्स केलेला असेल तर त्या संदर्भात देखील तुम्ही या ठिकाणी माहिती एडिट करू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक अनुभव जर असेल तुम्हाला काही कामाचा, तर तो देखील टाका. इतर माहितीमध्ये कामगार, गिरणी कामगार, कापड गिरणी कामगार किंवा ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी एडिट करायची आहे. एडिट करण्यासाठी संपादित करा या बटनावरती क्लिक करा. जसे तुम्ही या ठिकाणी संपादित करा या बटनावरती क्लिक कराल तर या ठिकाणी तुम्हाला ही संपूर्ण माहिती एडिट करता येणार आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या पद्धतीनं परत एकदा टाकता येणार आहे. ही संपूर्ण माहिती या ठिकाणी भरून घ्या. वैवाहिक माहिती, शैक्षणिक माहिती, कामाचा अनुभव आणि इतर तपशील. आता इतर तपशीलमध्ये काही तुम्हाला ज्ञात भाषा आहेत त्या तुम्ही बघा. मराठी, हिंदी, इंग्रजी ज्या भाषा तुम्हाला येत असेल आणि नैपुण्य जसं असेल तसं या ठिकाणी निवडा. फ्लुएंट, मॉडरेट, पुअर जे असेल ते टाका. कापड गिरणी कामगार किंवा अवलंबित आहात का, तर या ठिकाणी नो असेल तर येस. म्हणजे एक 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 करत जे जे तुम्हाला प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत त्या त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत, म्हणजेच पर्याय सिलेक्ट करायचे आहेत. आणि सर्वात शेवटी जी महत्त्वाची माहिती तुम्हाला भरायची आहे ती म्हणजे बँक डिटेल. कारण हे जे अनुदान येणार आहे तर आता हे अनुदान तुम्हाला याच बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी बँक नेम टाका, IFSC code टाका, अकाउंट नंबर टाका, ब्रँच कोड टाका आणि जर पासबुक असेल तर अपलोड करून द्या. पासबुक नसेल तर ते मेंडेटरी नाही आहे, अनिवार्य नाही आहे. तर ही माहिती या ठिकाणी सुधारणा या बटनावरती क्लिक करून तुम्ही सेव्ह करू शकता. अशा पद्धतीनं change has been updated successfully, तुमची माहिती चेंज झालेली आहे. आता या ठिकाणी तुम्हाला एक रिझ्युमे अपलोड करायचा आहे. तुम्हाला जर रिझ्युमे रेडीमेड टेम्पलेट हवं असेल तर मी तुम्हाला या ठिकाणी कमेंट्स करून सांगा की तुम्हाला रेडीमेड टेम्पलेट हवं आहे. मी तुम्हाला रेडीमेड एक टेम्पलेट देतो, ते फक्त एडिट करा, त्याला सेव्ह ॲज PDF करा आणि अपलोड करून द्या. ज्यांना ते हवं असेल त्यांनी त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे टेम्पलेट डाउनलोड करू शकता. थोडे मायनर बदल करायचे आहेत, थोडे बदल केले की त्याला सेव्ह करा, सेव्ह ॲज PDF करा आणि अपलोड करून द्या. तर या ठिकाणी आपण आता रिझ्युमे आपला अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी फोटो देखील अपलोड करायचा आहे. फोटो, रिझ्युमे सर्व माहिती या ठिकाणी अपलोड केल्यानंतर तुम्हाला जेव्हा जेव्हा दीनदयाळ उपाध्याय मेळावे लागतील त्यावेळेस जॉबसाठी ऑफर येईल. आणि जर प्रशिक्षण असेल तुमचं तर या व्हिडिओच्या आधी सांगितल्याप्रमाणे 12वीसाठी 6,000, डिप्लोमासाठी 8,000 आणि डिग्रीवाल्यांसाठी 10,000 रुपये मासिक वेतन मिळेल. धन्यवाद.